मराठी भाषेतील काही शब्दांना व शब्दसमूहांना एखादा विशिष्ट अर्थ प्राप्त होतो. अशा शब्दांमुळे भाषेला डौल व गोडवा प्राप्त होतो. भाषेची खुमारी वाढते. अशा शब्दांना अलंकारिक शब्द असे म्हणतात. चला तर पाहूया काही अलंकारिक शब्द. फार काळ न टिकणारे, अळवावरचे पाणी, अनेक चांगले गुण असलेला, अष्टपैलू, मूर्ख, अकलेचा कांदा, अतिशय तापट माणूस, अकरावा रुद्र, निरक्षर माणूस, अक्षरशत्रू, गुप्त गोष्ट, अंडी पिल्ली, एखाद्या गोष्टीची सुरुवात, ओनामा, मूर्खपणाचा सल्ला देणारा, उंटावरचा शहाणा, उदार माणूस, कर्णाचा अवतार, दुसऱ्याच्या तंत्राने चालणारा, कळसूत्री बाहुले, भांडण लावून देणारा, कळीचा नारद, हडकुळा माणूस, काडी पैलवान, झोपाळू माणूस, कुंभकर्ण, संकुचित दृष्टीचा, कूपमंडूक, दुष्ट स्त्री, कैकई किंवा मंथरा, मोठे भांडण, खडाजंगी, भांडण, खडाष्टक, अतिशय चैनीखोर, खुशालचंद, अपशब्दाने खरडपट्टी काढणे, खेटराची पूजा, अश्रू, गंगा यमुना, भीतीदायक संकट, गंडांतर, बेअकली माणूस, गाढव, मर्म किंवा रहस्य, गुरुकिल्ली, मंदबुद्धीचा, गुळाचा गणपती, मुलाबाळांनी भरलेले घर, गोकुळ, घराबाहेर न पडणारा, घर कोंबडा, चिकाटी धरणारा किंवा त्रास देणारा, घोरपड, निरर्थक बडबड, चरपटपंजरी, वैभवाचा काळ, चालता काळ, मार, 14वे रत्न, शत्रुत्व, 36चा आकडा, रागीट माणूस, जमदग्नीचा अवतार, दुसऱ्याच्या अंकित असणारा, ताटाखालचे मांजर, कधीही न बदलणारे, दगडावरची रेघ, साधा भोळा मनुष्य, देव माणूस, सरळ मार्ग, धोपट मार्ग, खूप श्रीमंत, नवकोट नारायण, मंदबुद्धीचा, नंदीबैल, कारस्थान करणारा, पाताळयंत्री, लबाड माणूस, पांढरा परीस, म्हातारा मनुष्य, पिकले पान, बुद्धिमान व्यक्ती, बृहस्पती, ढोंगी मनुष्य, बोके संन्यासी, केवळ शाब्दिक वचन, बोलाचीच कडी, आटोकाट प्रयत्न, भगीरथ प्रयत्न, बाष्कळ गोष्टी, भाकड कथा, कठीण प्रतिज्ञा, भीष्म प्रतिज्ञा, पराक्रमी माणूस किंवा मायाळू, मायेचा पूत, केवळ आभास, मृगजळ, चाकरी, रुपेरी बेडी, बेअकली किंवा बेअक्कल, लंबकर्ण, नकार, वाटाण्याच्या अक्षता, आलेली संधी, वाहती गंगा, कपटी मनुष्य, शकुनी मामा, फार मोठे नशीब, सिकंदर नशीब, भित्रा मनुष्य, शेंदाड शिपाई, आरंभ करणे, श्री गणेशा, तात्कालिक वैराग्य, स्मशान वैराग्य, अत्यंत भोळा माणूस, सांबाचा अवतार, जीव धोक्यात घालण्यासारखे काम, सुळावरची पोळी, उशिरा उठणारा, सूर्यवंशी, चांगले दिवस, सोन्याचे दिवस, अचूक गुणकारी, रामबाण औषध, काहीही दागिने न घालणारी, लंकेची पार्वती, नुसतेच पाठांतर, पोपटपंची.